दिंडी लागून त्याला पाऊल खेळायच्या दिंडीने. हे पहा, दिंडीने पाऊल खेळायचं, पाऊल पाऊल खेळताना दिंडी पाऊल.
आपण बघू शकता.
ही पुढे एक आमची वारकरी शिक्षण संस्थेची दिंडी आलेली आहे, त्यांनी कृपया पाऊल खेळत चालायचं या ठिकाणी. दोन मिनिटं डोंगर घाला, दोन मिनिटं थांबवा, दोन मिनिटं थांबा, डोंगर घाला, गडबड करू नका. चला पुढील दिंड्यांना प्रवेश मिळाला. चला पाऊल खेळत चला. हरिदास महाराज पाऊल खेळत चालायचे सर्व दिंड्यांनी. सर्व दिंड्यांना प्रवेश मिळणार आहे. या ठिकाणी प्रत्येकाने आपापले पाऊल खेळत चालायचे. पालखी सोहळा प्रमुख वैभव महाराज मोरे, पालखी सोहळा प्रमुख उमेश महाराज मोरे, तुमचं उत्पन्न आम्हाला दाखवत जावा आवर्जून. परंतु प्रत्येक जण आपापलं काम करतोय.
सर्वांनी सहकार्य करा.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला शीण गेला अवघा झाला आनंद. जगद्गुरु तुकोबारायांचा भव्य दिव्य असा रिंगण सोहळा या इंदापूर नगरीमध्ये थोड्याच वेळामध्ये पार पडतोय. आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं संस्थांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्वांनी या ठिकाणी मिळेल त्या जागेमध्ये एक साईडला थांबून उभं राहून घ्या. थोड्याच वेळामध्ये रिंगण व्यवस्था पूर्ण होईल. या व्यासपीठाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामस्थांची आमच्या.
शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला आपण बोलूया. चला पुढे दिंडीला लागून चालायचं, सर्व दिंड्यांनी पाऊल करायचं आहे. पाऊल करत चला. सर्व दिंड्यांना विनंती, आपल्याला प्रवेश मिळणार आहे. प्रवेश देणाऱ्याची जागा मोकळी करून द्या, प्रवेश मिळावा. चला सर्व हत्ती हंडा गोळा शेतकरी सर्वांना प्रवेश. डॉक्टर सर्व सर्व दिंड्यांना प्रवेश मिळावा. चला पुढे दिंडीला लागून एवढ्या शक्य होईल तेवढ्या आतमध्ये चला, दिंडी पुढे लागून चला.